नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. झोपू का मग असा मेसेज पतीने वाचला आणि संशयी पतीने पत्नीला कायमचं झोपवलं. तेव्हा आपली सहा वर्षाची मुलगी पप्पा मम्मीला का मारतात, नका मारू असं म्हणत असताना देखील पतीच्या हातून मोठं कृत्य घडलं. पण नेमकं त्या रात्री काय घडलं असेल हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर त्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयावरून पंधरा दिवसातच सुखी संसाराची राख रांगोळी झालेली आहे. पत्नीच्या मोबाईलवर कॉल आला आणि त्यानंतर त्याच क्रमांकावरून झोपू का मग असा मेसेज आला. त्यामुळे राग येऊन पतीने सहा वर्षाच्या मुलीसमोरच पत्नीचा खून केला. त्यानंतर स्वतःला देखील त्याने संपवलं आहे. पिंपरी चिंचवड शहरातील चिखली येथे ही धक्कादायक घटना घडली. चिखली पोलीस ठाण्यात या गुन्ह्याची फिर्याद नोंद झालेली आहे. कांचन शरद चितळे वय सव्वीस, राहणार रुपीनगर तळवडे असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. तर शरद रूपचंद चितळे वय तेहतीस, राहणार रुपीनगर तळवडे असे तिला संपवून आत्महत्या केलेल्याचे नाव आहे. कांचन आणि शरद यांचा दोन हजार अठरा मध्ये विवाह झाला होता. त्यांना सहा वर्षाची परी नावाची मुलगी आहे. रुपीनगर येथे वास्तव्यास असलेल्या या दाम्पत्याचा सुखी संसार सुरू होता. कांचन आशा वर्कर तर शरद खाजगी कंपनीत कामाला होता. दरम्यान कांचनचे विवाहबाह्य संबंध असल्याचा शरद याला पंधरा दिवसांपासून संशय होता. याबाबत त्याने तिला समजावून सांगितले, नातेवाईकांनाही सांगितले. त्यानंतरही तिच्या वागण्यात फरक पडला नाही. बारा एप्रिल रोजी रात्री तो कंपनीमधून घरी आला. त्यावेळी तिच्या मोबाईलवर एका मोबाईल क्रमांकावरून कॉल आला आणि त्या क्रमांकावर कॉल करण्यास शरदने सांगितले. मात्र कांचनने कॉल केला नाही. त्यामुळे त्याने मोबाईल घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तिने तो दिला नाही. त्यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. त्याचवेळी त्याच क्रमांकावरून कांचनच्या मोबाईलवर झोपू का मग असा मेसेज आला. त्यामुळे रागातून शरदने तिला मारहाण केली. तिचे विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयातून तिला ठार मारून स्वतःही मरण्याचा निर्णय त्याने घेतला. दरम्यान दिनांक तेरा एप्रिल रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास कांचन झोपलेली असताना शरदने तिचा झोपेतच गळा दाबला. नंतर नायलॉनच्या दोरीने गळा आवळून तिला ठार मारले. त्यानंतर स्वतः देखील नायलॉनच्या दोरीने पंख्याला गळफास घेण्याचा प्रयत्न केला असता तो बेशुद्ध झाला. आत्महत्येचा प्रयत्न केल्याने बेशुद्ध झाल्याने त्याला खाजगी रुग्णालयात दाखल केले. त्याच्यावर उपचार सुरू असताना सोळा एप्रिल रोजी त्याचा जबाब नोंदवण्यात आला. या जबाबात त्याने तिच्या विवाहबाह्य संबंधांबाबत संशय असल्याचे व त्यातूनच तिचा खून करून स्वतः आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचे पोलिसांना सांगितले. शरदने कांचनचा गळा दाबला. त्यावेळी सहा वर्षाची मुलगी परी घाबरली.
चिमुकल्या परीने रडायला सुरुवात केली. पप्पा मम्मीला का मारता, नका मारू असं ती म्हणत होती. मात्र शरदने तिच्या रडण्याकडे आणि बोलण्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे ती रडतच घराबाहेर पडली. परी रडत घरातून बाहेर पडल्याने शेजारची महिला घरात आली. त्यांना शरद पंख्याला लटकलेल्या अवस्थेत दिसला. त्यांनी आरडाओरडा करून इतरांना बोलावले. त्यावेळी काही नागरिकांनी त्याला खाली उतरवले आणि त्याला वाचवण्यातही आले. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा. धन्यवाद.